नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Nashik मधील Pathradi Phata या परिसरामध्ये जर तुम्ही 2 bhk flat शोधत असाल, ते देखील प्राईम लोकेशनला, तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. टोटली 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे. प्रत्येक मजल्यावर 3 फ्लॅट आहे. हा जो प्रोजेक्ट आहे हा 18 मीटर कमर्शियल रोड टच असा हा प्रोजेक्ट आहे. सगळे फ्लॅट उत्तरमुखी, पूर्वमुखी आणि पश्चिममुखी तुम्हाला बघायला मिळतील. मेन डोअरला लागूनच व्हिडिओ डोअर फोन देखील आपणास बघायला मिळेल आणि बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. हा जो फ्लॅट आहे 2 bhk 1150 square फीटचा फ्लॅट आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ज्या ॲम्युनिटीज मिळणार आहेत, lift with battery backup, allotted parking, solar देखील मिळणार आहे, व्हिडिओ डोअर फोन आणि टेरेसवर देखील तुम्हाला बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. लिव्हिंगमध्ये वरील बाजूला POP false ceiling हा करून देण्यात आलेला आहे. लिव्हिंगला रोड फ्रंट अटॅच बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता, तो देखील टफन ग्लाससोबत तुम्हाला ही बाल्कनी मिळणार आहे. लिव्हिंगच्या फॉल सिलिंगला देखील आपणास वुडन टेक्चरमध्ये PVC panel with light हे बघायला मिळतील. हा जो प्रोजेक्ट आहे 18 मीटर DP road touch असा प्रोजेक्ट आहे. प्रत्येक रूमला आपणास येथे बाल्कनी ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. लिव्हिंगला बाल्कनी आहे, किचनला बाल्कनी आहे, दोन्ही बेडरूमला आपणास बाल्कनी ही येथे बघायला मिळते. यानंतर या 2 bhk फ्लॅटमध्ये देण्यात आलेला 16 बाय 3 बाय 8चा हा किचनचा स्पेस बघू शकता. स्पेशियस किचन एल शेपमध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये हा देण्यात आलेला आहे. वास्तू बेस हा पूर्ण 2 bhk flat आपणास इथे बघायला मिळतो. हा पूर्ण किचन ग्रेनाइटमध्ये आपणास बघायला मिळेल. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत लावण्यात आलेल्या टाईल्स आपण बघू शकता. प्रीमियम सेगमेंटमध्ये हा किचन पूर्ण इथे डिझाईन करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता. प्रत्यक्षात येऊन एकदा तुम्ही या फ्लॅटला तुम्ही साईट व्हिजिट करा, खात्री करून घ्या आणि मगच येथे फ्लॅट हा बुक करा. किचनला देखील आपणास ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेस ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या ड्राय बाल्कनीमध्ये लागणाऱ्या नळाच्या फिटिंग्स अगदी योग्यरित्या आपणास येथे मिळतात. यानंतर कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिन देखील आपणास हा येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. डोअरच्या क्वालिटी, प्लंबिंगच्या फिटिंग्स, वापरण्यात आलेल्या सगळ्या फ्लोरिंग अगदी ब्रँडेड तुम्हाला येथे बघायला मिळतील. देण्यात आलेला table top wash basin, common वॉशरूममध्ये Indian commode मिळते, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि वापरण्यात आलेल्या फ्लोरिंगच्या क्वालिटी आपण बघू शकता, कशारित्या फ्लोरिंग ह्या येथे वापरण्यात आलेल्या आहे. हा पहिला बेडरूम आहे, हा कॉमन बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे 10 बाय 10चा हा बेडरूम आहे. या बेडरूमला देखील आपणास वरील बाजूला POP fall ceiling हा बघायला मिळेल. यानंतर रोड फ्रंट अटॅच बाल्कनी या बेडरूमला देखील आपणास ही येथे मिळते.
बाल्कनीमध्ये देखील खालील बाजूला वापरण्यात आलेली वुडन टेक्स्चरमध्ये फ्लोरिंग बघू शकता. वरील बाजूला देखील फॉल सिलिंगला वुडन टेक्स्चरमध्ये आपणास fall ceiling with light panel आपणास इथे हे मिळतात. यानंतर या 2 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकतात. या मास्टर बेडरूमची जी साईज आहे ती 10 बाय 10.4 अशी या मास्टर बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला आतील बाजूला attach washroom, attach road front balcony, ती देखील 20 फुटाची बाल्कनी आपणास इथे मिळते. प्रत्येक बेडरूमला तुम्हाला वरील बाजूला POP fall ceiling हा करून देण्यात आलेला आहे. वॉशरूममध्ये western commode, table top wash basin या अटॅच बेडरूमच्या वॉशरूममध्ये आपण बघू शकता. वापरण्यात आलेली खालील बाजूची फ्लोरिंग, देण्यात आलेली रोड फ्रंट बाल्कनी बघू शकता. बाल्कनीचा स्पेस बघू शकता. बाल्कनीला समोरील बाजूला टफन ग्लास देखील बसवून देण्यात येणार आहे. या 2 bhk 1150 square फीटच्या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो 40 लाख रुपये या फ्लॅटची किंमत आहे. प्राईज ही निगोशिएबल आहे. बांधकाम अतिशय दर्जेदार क्वालिटीमध्ये आहे. वापरण्यात आलेल्या प्रत्येक वस्तू अगदी ब्रँडेड कंपनीच्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. एकदा या साईट व्हिजिट करा, खात्री करा आणि मगच येथे फ्लॅट हा बुक करा. जर तुम्ही Nashik मधील पाथर्डी फाटा या परिसरामध्ये कुठेही 2 bhk flat बघत असाल प्रीमियम सेगमेंटमध्ये, तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला तुम्ही साईट व्हिजिट करा. नक्कीच फ्लॅट आवडेल तुम्हाला. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.